नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आपण सध्या ग्रह तारे यांच्याबद्दल जास्त चर्चा करत आहोत, तर त्याच प्रकारे आता परत घेऊन आले मी तुमच्यासाठी 23 नोव्हेंबर ते 6 डिसेंबरपर्यंत बुध आपली चाल चालणार आहे. तर कोणत्या कोणत्या राशींना त्रास होणार आहे? तसं पाहिला गेलं तर पहिल्यांदाच सांगते, सिंह आणि धनु या राशींना जास्तीत जास्त त्रास होणार आहे. काय होणार आहे? नोकरी जाण्याची शक्यता आहे, नोकरीमध्ये मोठा प्रॉब्लेम यायची शक्यता आहे, होताना येणारी कामं ही अचानकपणे डिले होणार आहेत किंवा जर काही घ्यायचं ठरलं असेल तर म्हणजे नकारात्मकता या बुधग्रहाबरोबर या दोन राशींना जास्त येणार आहे. पण त्याबरोबरच सगळ्या राशींवर सुद्धा थोड्याफार प्रमाणात परिणाम होणारच आहे. म्हणून 23 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या काळामध्ये, आता 23 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर ही वाट बघत बसायची का? तर नाही. ज्यावेळी व्हिडिओ या दिवसामध्ये तुमच्या पुढे येईल त्यावेळी लगेच हा उपाय करून टाकायचा आहे. बुधग्रहाशी काय निगडीत आहे तर रंग हिरवा किंवा किन्नर लोक. तर एक आपल्याला जेवढं हिरवे मूग, 1 किलोभर मूग जर कुणाला गरीबाला दान करता आले तर ते दान करा. कुणी घेण्यासारखं असेल तर दान करा, कारण आजकाल ही पण परिस्थिती फार आली आहे की दान घेणारच कोणी नाहीये. त्याच्यामुळे दान करता आलं सगळ्यात पहिल्यांदा तर कुणाला तरी गरीबाला दान करा. जर ते नाही जमलं, जर किन्नर लोक साडी घेत असतील तर हिरवी साडी दान करा किंवा 50ची नोट त्यांना दान करा. त्यानंतर तेही शक्य नसेल तर मग एखाद्या सवाष्णाला हिरवी साडी, हिरव्या बांगड्या या तुम्ही घरी बोलवून मार्गशीर्ष महिना आहे काही सांगून त्या देऊ शकता, त्या करा. किंवा जर हेही काही करायला जमत नसेल तर एखादी हिरवा ब्लाऊज पीस, हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, तुम्हाला जे काही जमेल ते सगळं तुम्ही तुमच्या ह्याच्यावर जवळ आपल्या, सॉरी, तर या सगळ्या गोष्टी म्हणजे साडी, बांगडी, हिरवे मूग थोडेसे, या सगळ्या गोष्टी घेऊन साडी नाही जमली तर ब्लाऊज पीस एखाद्या देवीच्या देवळात, कोणतीही देवी चालेल ती, त्या देवीच्या देवळात नेऊन ओटी भरून ठेवा. त्यापेक्षा सुद्धा ज्यांच्या घरामध्ये नवग्रह चौकी आहे, आपली नवग्रह चौकी आहे, त्यांनी चौकी समोर ठेवा, त्यातल्या बुधग्रहाला फूल वाहा, उदबत्ती ओवाळा, पूजा करा, त्याच्या समोर थोडेसे मूग ठेवा, अगदी वाटीभर तरी ठेवा त्याच्या पुढं मूग, आणि ते मूग पाण्यामध्ये सोडून द्या. मासे खातील आणि व्यवस्थित होईल. पाणी नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली नेऊन सोडा. गरीब कुणी घेत असेल तर गरीबाला द्या. कुठनं तरी हिरव्या वस्तू दान झाल्या पाहिजेत. गणपती बाप्पाला हिरव्या दुर्वा जर तुम्ही 23 नोव्हेंबर तर 6 डिसेंबर हे गणपती बाप्पाला घरातल्या असू दे नाही तर देवळातल्या असू दे, जर तुम्ही 21 हिरव्या दुर्वा वाहिल्यात तर मात्र मग तुमचा हा काळ हा अगदी व्यवस्थित जाईल आणि बुधग्रह आपल्याला कोणत्याही दृष्टीनं त्रास देणार नाही. त्यामध्ये सुद्धा ग्रीनजेट ब्रेसलेट ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा बुधग्रहाचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर या सगळ्या गोष्टी जरूर पाळा, कारण बुधग्रहावर 100 गोष्टी अवलंबून असतात, हे मी तुम्हाला 1000 वेळा सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट हे आपले चालू झालेले आहेत. नुसतं राशी ब्रेसलेटच यावेळी मी घेऊन नाही आलेले, तर खूप साऱ्या वस्तू तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी, ज्या तुम्ही राशी 2026 साली आपले ग्रह तारे नीट ठेवण्यासाठी किंवा 2026 साल हे तुम्हाला चांगलं जाण्यासाठी वापरू शकता. घरातल्या सगळ्यांसाठी आयटम ह्याच्यामध्ये आहेत, पण त्यासाठी 1000 रुपये वरती दिलेल्या नंबरवरती पे करायचे आहेत. ग्रुपमध्ये यायचं आहे. ग्रुपमध्ये भरपूर छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत मी, की किती ब्रेसलेट आहेत, काय वापरायचे, कसं वापरायचे, हे सगळं त्यामध्ये तुम्हाला मिळेल. आणि मग त्याच्यावर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला नक्की आपल्या कुटुंबासाठी काय घ्यायचंय ते. त्यासाठी गरज आहे 1000 रुपये पे करायची. जानेवारी महिना संपूर्ण 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत ब्रेसलेट वापरणं सगळ्यात जास्त चांगलं आहे. पण ज्यांच्याकडं काही अडचणी असतील, काय असतील, त्यांना मार्च महिन्यापर्यंत राशी ब्रेसलेट हे मिळतील. पण तुफान बुकिंग चालू आहे, तर त्यातनं तुम्ही बाजूला होऊ नका. जितक्या लवकर शक्य तितक्या लवकर ग्रुपमध्ये या, म्हणजे तुम्हाला ठरवायला सोपं जाईल की 3 महिने तुमच्याकडे आहेत बाबा, एक महिन्याला ह्याला घेतलं तर दुसऱ्या महिन्याला दुसऱ्याला घ्याल, या प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. संपूर्ण घरातल्या कुटुंबांची जबाबदारी या मी उचललेली आहे तुमचे ग्रह सितारे ठीक ठेवण्यासाठी. तर जरूर बुकिंग करा राशी ब्रेसलेटचं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती तुम्हाला. परत बघूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय.